नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swad तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण चमचमीत मसालेदार मॅगी कशी बनवायची याची रेसिपी पाहूया. चला तर मग वळूया रेसिपीकडे.
मॅगी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन कप पाणी घेतलेलं आहे. दोन कप पाणी यासाठी की मी दोन पॅकेट मॅगीचे घेतलेले आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आता पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये मी हे दोन पॅकेट मॅगीचे घालत आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुकडे करून टाकू शकता, पण मला अख्खीच आवडते आणि ती दिसायलाही छान दिसते, म्हणून मी अख्खीच मॅगी घालते. आता पाण्यामध्ये मॅगी आपण डीप करून घेऊया. छान अशी मऊसूत झाली पाहिजे. मॅगी सॉफ्ट होईपर्यंत मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही पाहू शकता मॅगी आता आपली छान सॉफ्ट झालेली आहे. आता ही फक्त एकच मिनटं आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. एक मिनटं झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते. मॅगी आता स्टीलच्या एका चाळणीमध्ये गाळून घ्यायची आहे. आता मॅगीवर थंड पाणी ओतायचं आहे. थंड म्हणजे नॉर्मल रूम टेम्परेचरचं. त्यामुळे काय होतं, जे मॅगीमध्ये एक्स्ट्रा स्टार्च असतं ते निघून जातं आणि मॅगी सुटसुटीत होते. आता ही मॅगी थंड होईपर्यंत आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत गॅसवर कढई ठेवते. कढई तापली की त्यामध्ये दोन पळी तेल घालूया. तेल गरम झालं आहे का ते आता चेक करूया. तेल छान गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये मोठ्या आकाराचा एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आता आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला आता छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला की त्यामध्ये मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा आहे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजला की त्यामध्ये आपण फ्रोझन मटार घालणार आहोत. तर फ्रोझन मटार आधी आपण पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तो डायरेक्ट असा तुम्ही कढईमध्ये नाही टाकायचा, नाहीतर मग ते कडक होतात. त्यामुळे ते आधी पाण्यामध्ये थंड साध्या नॉर्मल पाण्यामध्ये काढून ठेवायचं आहे आणि नंतरच ते मॅगीमध्ये टाकायचं आहे.
हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमच हळद, एक चमच काश्मीरी लाल चिली पावडर घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता एक चमच घरचा लाल तिखट घालायचा आहे. हे पण चांगलं मिक्स करायचं. हे मसाले छान परतून झाले की त्यामध्ये आता आपण मॅगीसोबत जे मसाला पॅकेट मिळतं ते घालायचे आहेत. मी आता इथे दोन पॅकेट मॅगी घेतलेली आहे, त्यामुळे मसाल्याचेही दोन पॅकेट घालणार आहे. परतून घ्यायचं चांगलं. यामध्ये आता अर्धा चमच मीठ घालायचं आहे. मॅगी पॅकेटमध्ये जे मसाला मिळतो त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडंसंच घालायचं आहे. आता थोडा वेळ परतून घेऊया आणि मग आपण मॅगी आपण जी शिजवून ठेवलेली मॅगी आहे ती घालूया. मॅगी छान परतून घ्यायची आहे, जेणेकरून ते मसाले मॅगीला लागले पाहिजे. तुम्ही पाहू शकता आता आपली मॅगी मिक्स करून झालेली आहे मसाल्यांमध्ये. त्यामध्ये आता एक चमच डार्क सोया सॉस, अर्धा चमच व्हिनेगर घालून ते परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया एक चमच टोमॅटो केचप. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि आता या मॅगीमध्ये आपण गरम पाणी घालायचं. थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणीच घालायचं आहे की ज्यामुळे ती मॅगी आता आपली सुटसुटीत होणार आहे. तुम्ही पाहू शकता किती ज्यूसी आणि यम्मी झालेली आहे आपली मॅगी. आता यामध्ये घालूया थोडीशी कोथिंबीर, मिक्स करून घेऊया आणि अशा प्रकारे यम्मी यम्मी मॅगी आपली खाण्यासाठी तयार आहे. मंडळी, मॅगीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.